विश्वासच बसा ना.
नाही नाही.
बोला तिथं सांगा.
हा, बोल.
आई दादाच रे तुझ्या.
मांडी घालता येत नव्हती अजिबात.
कसं आहे?
मी पूर्ण असा पाय असं आणि माझं ताट इथं असायचं.
ओके.
हा पाय जरी जवळ घ्यायचा असला तरी मला पूर्ण असं, नाहीतर हे असं करून बसायला लागायचं.
अरे बापरे.
अरे बापरे!
एवढी माझी वाईट कंडिशन होती.
आता
पण तरी 15 ते 16 दिवसात मी ही अशी मांडी घालून बसलो स्वतः स्वतः.
पण आता तरी
काय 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 वापरलं तुम्ही?
अकाई सोना एक दिलेला, परत 2 टॅबलेट दिलेल्या,
मोरिंगा.
मोरिंगा
मोरिंगा प्लस एक दिलेलं, हा, आणि वेदामृत एक ड्रॉप दिलेलं.
स्पिरुलिना, वेदामृत.
मग तुम्हाला व्हेरिकोस वेनचा त्रास होता.
व्हेरिकोज वेन्स पूर्ण. मी असं उठायला सुद्धा मला असं येत नव्हतं.
ओके.
हे
अरे बापरे.
Very good.
असं पण उठता येत नव्हतं.
मी दोन्ही हात टेकून उठत होतो.
आता काय
आणि 2 वर्षापासून त्रास होता.
2 वर्ष.
आणि
लय किती खर्च केला मार्केटमध्ये?
तरी माफ झाला सर.
माफ झाला असेल.
तरी किती?
तरी लाखभर रुपये सहज.
लाख रुपये, लाख.
लाख 2 लाख रुपये असेच गेले असेल.
सहज.
आणि
आणि सनीचे प्रोडक्ट 2 महिने झाले, म्हणजे 5-10 हजार लागले असेल.
2 महिने.
नाही सर, तेवढेच की, म्हणजे 5,000 पर्यंत घेतलेले हो, तीनच घेतलेले ना तिथे, स्पिरुलिना, मोरिंगा, वेदामृत आणि हे.
नाहीच, तेवढेच.
क्या बात आहे, एवढा जबरदस्त रिझल्ट आला.
आणि इथलं पण ना ग, हे पण सांग की.
मला होय, हे पण चेस्टचा भाग पूर्ण असा हे होत होता thyroid माझा.
हां, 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 हां. नाही, बरोबर. स्टिफनेस होता.
thyroid पण होता तुम्हाला?
थायरॉइडच्या पण.
हां, ते स्टिफनेस होता.
होय, त्याच्यामुळं परत पोटाचा हा भाग हे पूर्ण असं माझ्या हातात बसत होतं हे.
ते स्टिफनेस आता रिलीज झाला. हां. हां, ते फॅट सेल आहे.
ह्याच्यामुळं सुद्धा फॅट रिलीफ झालंय माझ्या.
मग एवढे रिझल्ट आले.
भरपूर. मी सारखं म्हणतोय ह्यांना, वहिनींना, मला भरपूर फरक पडलाय. तुम्ही कुणाला काय सांगणार तर सांगा, खरं मला वैयक्तिक भरपूर फरक पडला
आणि आत्ता
ग्रेट ग्रेट, जबरदस्त.
आणि आत्ता
खरोखर.
तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असे भरपूर लोक आहेत ज्यांना असे त्रास आहेत, तुम्ही
माझी स्वतःची चुलतीच आहे, तिलाच सांगायचंय.
त्यांना पण द्या.
कारण मी 2 वर्ष झालं हेच म्हणतोय की माझा हा गुडघ्याचा हा पोर्शन दुखतो, पण हे दुखत नव्हतं, माझं हे दुखत होतं.
आणि ते कळून नव्हते.
हा, पण ते कळून येत नव्हतं की मला हे दुखतंय की हे दुखतंय.
हां, कुठं हे होत आहे.
त्यामुळं स्वेलिंग यायची, पाय अवघडून धरायचं, त्यामुळं असं झालं.
बेस्ट रिझल्ट, खूप छान.
नाही, रिझल्ट भरपूर. हा तर पूर्ण आता मॅडमनी माझं म्हणजे आउट तुम्ही पहिली आपली व्हिजिट झाली त्यावेळेस माझा बघितलेला हा पाय, तर पूर्ण हा पूर्ण असं ग्रीन रेडिश ब्लॅकिश शिरा होत्या सगळ्या.
होय, बरोबर. होय, होय. हा ग्रीनिश, हां, ब्लॅक ब्लॅक.
हे पूर्ण रिलीफ झालंय सगळं.
ग्रेट, जबरदस्त, खूप छान रिझल्ट आला.
ओके.